नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आगामी जिल्हा परिषद निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शेगाव गटात राजकीय हालचालींना वेग आला असून या गटातून नाथा पाटील यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली. सामाजिक, शैक्षणिक व विकासात्मक कार्यात सक्रिय असलेले नाथा पाटील हे शेगाव गटात परिचित व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. स्थानिक प्रश्न, शेतकरी समस्या, युवकांचे रोजगार, शिक्षण व मूलभूत सुविधांच्या विकासासाठी सातत्याने कार्य करण्याचा त्यांचा अनुभव असून सर्वसामान्य जनतेत त्यांच्याबद्दल सकारात्मक चर्चा सुरू आहे. शेगाव गटातील नागरिकांकडून सक्षम, कार्यक्षम व जनतेशी थेट संपर्क ठेवणाऱ्या नेतृत्वाची अपेक्षा व्यक्त होत असून त्याच पार्श्वभूमीवर नाथा पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा होत आहे. जिल्हा परिषद निवडणूक जवळ येत असल्याने विविध पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी सुरू असून शेगाव गटात नाथा पाटील यांच्या इच्छुकतेमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापू लागले. आगामी काळात त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. Vitthal Hegde, 7 Star News, Jat.